शाखेच्या भेटीच्या निमित्तानं माझ्यासोबत उपस्थित असलेले शिवसेनेचे उपनेते माजी खासदार आदरणीय राहुलजी शेवाळे साहेब, प्रकाशदादा सुर्वे, मीनाताई, गीताताई सिंगन, संजयजी सिंगन, आमचे लोकप्रिय शाखा प्रमुख कौस्तुभजी मामुणकर, सुवर्णाताई, शिल्पाताई गांगुर्डे, राजेंद्र पवार, सर्व सन्माननीय मान्यवर आणि प्रचंड संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आताच मला कौस्तुभनं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही 6 वाजल्यापासून या ठिकाणी उपस्थित आहात. तुम्हाला धन्यवाद कसे द्यायचे हेच मला कळत नाही आहे, कारण 10:30 वाजलेले आहेत आणि 4.5 तास एकनाथ शिंदे साहेबांच्या एका सहकार्यासाठी तुम्ही या ठिकाणी थांबलात, त्याबद्दल मनापासून मी आपल्या सगळ्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आभार व्यक्त करत असताना मला आता इथं आल्यानंतर सगळी मंडळी सांगत होती की साहेब शाखेत जाऊया, शाखेत जाऊया. शाखेतच मी आलोय, पण ती शाखा अपुरी पडेल म्हणून थेट मी इथं उभा राहिलो. आणि तिथं जाऊन मी काय विचारणार होतो? गटप्रमुख झाले का, शाखा प्रमुख झाले का, महिला आघाडी आहे का, युवा सेनेचं काम कसं आहे? मला असं वाटतंय शाखेत जाऊन विचारण्याची काही आवश्यकताच नाही. तुमच्या या उपस्थितीनंच ही शाखा किती कार्यरत आहे हे आम्हाला शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना कळलेलं आहे. आणि विशेषतः महिला भगिनींना मी धन्यवाद देतो की माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करत असताना आमच्या सगळ्यांपेक्षा उजवं काम जर कोण करत असेल तर ते तुमचे आमदार प्रकाशदादा सुर्वे करतायत, म्हणूनच तुम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेला आहात.
152 बचत गट आहेत.
152 बचत गट या ठिकाणी आहेत, त्याबद्दल देखील मी तुमचं कौतुक करतो. आणि एक महत्त्वाची गोष्ट,
एक महत्त्वाचं सांगतो, इथे साहेबांनी जेवढे SRA आहेत त्यांना प्रचंड मदत करून 50 कोटीचं भाडं देवीपाडा SRAला दिलं.
इथल्या SRAच्या लोकांना देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी न्याय मिळवून दिला आहे, अशा पद्धतीचं आता मी प्रकाशदादांकडनं ऐकलं. पण त्याच्या पुढे जाऊन सांगतो की आपल्या लोकसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख आदरणीय प्रकाशदादा सुर्वे आहेत, त्यांच्या विनंतीला मान देऊन आणि माननीय राहुल शेवाळे साहेबांच्या सूचनेप्रमाणे पुढच्या काही दिवसात आपले मुख्य नेते राज्याचे उपमुख्यमंत्री हे आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये येणार आहेत आणि तुमचे SRAचे, म्हाडाचे आणि महानगरपालिकेचे सगळे प्रश्न सोडवणार आहेत. तो निरोप घेऊन या शाखेच्या भेटीच्या निमित्तानं मी इथं आलेलो आहे. आणि म्हणून आपले नेते शिंदे साहेब हे सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे. महिला भगिनींचा खरा सख्खा भाऊ माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत, कारण त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही देशातली सगळ्यात चांगली योजना ही माझ्या महिला भगिनींसाठी दिली. आणि ते कायम सांगतात की मी मुख्यमंत्री होतो, मी उपमुख्यमंत्री आहे, पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं जे पद आहे त्यांच्याकडे ते म्हणजे 2 कोटी 34 लाख बहिणींचा मी भाऊ आहे, हे पद त्यांच्या दृष्टीनं मोठं आहे असं ते कायमस्वरूपी सांगतात. अशा नेत्याच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे मिळून काम करतो, त्यामुळं आपण मोठ्या संख्येनं जमलात त्याबद्दल मी मनपूर्वक आपले आभार या ठिकाणी व्यक्त करतो. उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, परंतु तुमचं प्रेम जे प्रकाशदादांवर आहे, म्हणजेच शिवसेनेवर आहे, म्हणजेच धनुष्यबाणावर आहे आणि म्हणजेच एकनाथ शिंदे साहेबांवर आहे, हे पुन्हा एकदा तुम्ही सिद्ध करून दिलं, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याचबरोबर या ठिकाणी.